शिरपूर तालुक्यातील पळासनेर गावातील अट्टर मोटारसायकल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ताब्यात घेत 3,25,000 रुपये किमतीच्या विविध कंपन्यांच्या 10 मोटरसायकल हस्तगत करत चोरट्याला बेड्या ठोकल्या आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कामगिरीचं वरिष्ठांकडून कौतुक करत शाबासकी देखील देण्यात आली आहे. सदर आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षकांच्या सूचना आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकानं केलेल्या दमदार कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. गमदास उर्फ गमा देवराम भील, वयवर्ष 20, राहणार पळासनेर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याची आणखी विचारपूस पोलिसांकडून सुरू आहे. शिरपूर तालुक्यातील हाडाखेड गावातील मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघड करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या होत्या. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचा तात्काळ पालन करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोटरसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळल्यात.
LCB आमचे PI Shriram Pawar आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून, शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे, ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल, याच्याकडून एकूण 10 मोटरसायकल्स त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत. त्या 10 मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर 10, एकूण 9 अशा पद्धतीने एकूण 3,25,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशन्सला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. जिथं गुन्हे दाखल नाही आहेत त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे. आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान आहे की या निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील शहानिशा करायची आहे आणि त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे. बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक LCB आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Pawan Gawali, Arif Pathan, Santosh Hire, Devendra Thakur, Suresh Bhalerao, Pankaj Khairmode, police constable Mayur Patil, Sunil Patil आदींच्या पथकानं पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
IDT शिक्षण संस्थेचा धुळ्यात वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा धूमधडाक्यात संपन्न झालाय. या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात धुळे, मालेगाव, जळगावातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत कार्यक्रमामध्ये रंगत आणली. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य सादर करून प्रेक्षकांच्या डोळ्यांचं चांगलंच पारणं फेडलंय. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या उत्कृष्ट नृत्याचं मान्यवरांकडून कौतुकही करण्यात आलं. यावेळी उत्कृष्ट अभिनय करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला IDT संस्थेचे संचालक महेंद्र शेवाळे यांनी इंटेरियर डिझाईन व फॅशन डिझायनिंग क्षेत्रातील नवीन संधींचा आणि विस्ताराचा स्पष्टपणे उल्लेख करत विद्यार्थ्यांना या क्षेत्रातील नाविन्याचा आणि बदलत्या ट्रेंडचा स्वीकार करण्याचं आवाहन केलं. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी संस्थेच्या वतीनं नेहमीच वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. यावेळी शहरातील नामांकित पेंटिंग आर्टिस्ट तथा अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या पत्नी वैशाली काळे, कचवे फॅशन इंडस्ट्रीजचे संचालक स्वप्नील कचवे, सिद्धी इंडस्ट्रीज संचालक संग्राम लिमये, संगीता खैरनार, माजी सैनिक प्रवीण मोरे, चेतन सांगवी, राजेश शर्मा, अनिता नांदेडकर, अभिजित भोसले, किशोर सावे. कार्यक्रम यशस्वीततेसाठी धुळे शाखेच्या केंद्र प्रमुख रेखा गायकवाड, मालेगाव शाखा चारुलता तांबट, जळगाव शाखेच्या अर्चना खलकर यांनी अधिक मेहनत घेतली.
कारण असं काहीतरी सरप्राईज असेल हे मला माहिती नव्हतं. पूर्ण कार्यक्रम हा प्रोटोकॉलप्रमाणेच होता. त्या 10 मिनटामध्ये मी मागचे 8-9 वर्ष थोडं मागे गेलो. खरंच हा प्रवास खूप अवघड होता. त्यात सगळ्यात मेमोरेबल तुम्ही गोष्ट दाखवली. मागच्या वर्षी आमची धुळ्याची एक स्टाफ आमच्यातनं चालली गेली, ज्यांनी खूप मेहनत घेतली. ते आयुष sir, Sandeep sir, Sabir sir, Kalyani madam किंवा जेवढी पण मालेगावची टीम होती, यांनी अतिशय बारीक निरीक्षण करून ते सगळे माझ्यासमोर मांडले आणि कुठेतरी त्या त्या मोमेंटला मी त्या जागेवर पोहोचत होतो आणि मला तो पार्ट लगेच आठवत होता की तो काळ कसा होता. पण let it go. आयुष्यात असं म्हणतात की तुम्हाला पुढे जावं लागणार आहे आणि हा प्रवास आपण पुढे चालू केला. आणि मी नक्की सगळ्यांना प्रॉमिस करतो, जसं माझे गुरु श्याम सर नेहमी म्हणतात त्याप्रमाणे, आपल्याला नुसतं घर नाही बदलायचं, आपल्याला आपली पिढी बदलायची आणि पिढी तेव्हाच बदलेल जेव्हा आपल्या घरातला मुलगा किंवा मुलगी उच्च शिक्षण घेईल, चांगलं एज्युकेशन घेईल, चांगलं स्वतःच्या पायावर उभं राहील. आणि हा माझा प्रयत्न, मी सगळ्यांना प्रॉमिस करतो की इथून पुढेही मी चालू ठेवेल आणि खूप मेहनत करत राहील. मी मालेगावच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप मोठा thank you म्हणू इच्छितो की thank you so much, तुम्ही आज जे माझ्यासाठी सरप्राईज केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Special thanks to Sandeep sir. सर्वांना मनापासून आभार, धन्यवाद, thank you.
नमस्कार, मी वैशाली किशोर काळे. नमस्कार, मी वैशाली किशोर काळे. धुळे IDT कॉलेजमध्ये मला चीफ गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं होतं आणि ॲन्युअल डे त्यांचा होता आणि त्यांच्या विविध गुणदर्शन या प्रोग्राममध्ये अतिशय सुंदर परफॉर्मन्स केले विद्यार्थ्यांनी. त्यांच्या ज्या ब्रांच आहेत धुळे, जळगाव, नगर, मालेगाव, अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स होते आणि त्यांच्या ज्या प्राईज डिस्ट्रीब्युशनमधून असं लक्षात आलं की या कॉलेजमधील मुलांनी फॅशन डिझायनिंग, इंटेरियरमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आणि वेगवेगळ्या देशांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. तर IDT कॉलेजच्या भविष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते आणि त्यांना आभार व्यक्त करते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहरात 2 दिवसांपूर्वीच जीबीएसचा पहिला रुग्ण आढळून आलाय. त्याच्यावर भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. तसेच कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या 6 वर्षीय चिमुकलीचा देखील हिरे वैद्यकीय महाविद्यालयातच उपचार सुरू असल्यानं धुळ्यातील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जाऊन जीबीएस रुग्ण आणि चिमुकलीच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसेच संबंधित डॉक्टरांना या रुग्णांवर योग्य ते उपचार करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. यावेळी नागरिकांनी आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन खासदारांकडून करण्यात आलंय.
धुळे शहरामध्ये 7 वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉगबाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेला कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी 3 दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि 2-3 दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे.
आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे, त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेल्या आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे GBSचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. जावेद शेख त्याचं नाव आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे. तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे 3 ते 4 दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहे, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे. प्रॉपर जी काही आरोग्याची काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी धुळे शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी, अशी मी सूचना केलेली आहे. हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु अजून या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको GBSच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.
GBS रुग्णांसाठी हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आलाय. तर दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांच्या वाढणाऱ्या उच्छादाविरोधात खासदारांनी महापालिकाच्या आरोग्य अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधत तात्काळ कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या सूचना देखील केल्यात. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित पाठक यांच्यासह पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आंदोलनाला यश आलं असून स्थानिक प्रतिनिधी आणि मनपाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य नगरोत्थान योजनेतून निधी मंजूर करत वाखारकर नगर पेट्रोल पंप ते मार्केटपर्यंतच्या रस्ते कामाला सुरुवात करण्यात आली आहे. रस्ता काम करत असताना निकृष्ट दर्जाचं काम खपवून घेतलं जाणार नाही, असे खडे बोल देखील सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका अभियंत्यांना सुनावत सदर रस्ता करताना भ्रष्टाचार आणि रस्त्यावर खड्डे पडल्यास संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराविरोधात न्यायालयात जाण्याचा इशारा देण्यात आलाय.
मधील नागरिकांनो, या रस्त्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे गेल्या 15 ते 20 दिवसा पहिले आंदोलन केलं होतं. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असलेल्या पक्षाच्या काळात या रस्त्याची भिकारचोट आणि अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. पण आमच्या आंदोलनामुळे हा रस्ता मंजूर झाला. ओगले रावसाहेब आणि उपायुक्त शोभाताई बाळुस्कर यांच्या दालनात आमची शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झाली. तरी आम्ही या ठेकेदाराला आणि त्यांच्या रावसाहेबाला आणि जे कोणी RR brothers आहे यांनी काम घेतलंय त्यांना सांगतोय, हा रस्ता इस्टिमेटनुसारच झाला पाहिजे, याच्यात कॉम्प्रोमाइज नको. 5 वर्षाची गॅरंटी, 5 वर्षाची गॅरंटी नाही थांबतो तुमचं. 5 वर्षाच्या गॅरंटीमध्ये रस्त्यावर खड्डा पडला नको आणि याच्यावर डबल टिबल रे येणार आहे, त्याच्यावर मोठी खडी येणार आहे, मुरुम येणार आहे आणि मग डांबर येणार आहे. असं आम्ही तुम्हाला सांगतो, इस्टिमेटनुसारच काम झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तुमच्यावर काय तुमच्या जे रावसाहेब असतील आणि तुमचे जे कोणी RR ब्रदर्सवाले असतील त्यांना इथं या व्हिडिओद्वारे सांगतोय, तुम्हाला पण सांगतोय, हे रस्त्याचं काम मध्ये कॉम्प्रोमाइज नको. हे रस्त्याचं काम इस्टिमेटनुसारच झालं पाहिजे, अन्यथा आम्ही तुम्हाला न्यायालयात ओढून कायदेशीर कारवाई करू. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मागणी आहे. आणि हा रस्ता फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या चंद्रशेखर आझाद नगरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक शिवसैनिकांनी आंदोलन केल्यामुळे.
यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक बाबू पटेल, मिलिंद मुंदडा, सेनेचे उपमहानगर प्रमुख संदीप चौधरी, आबा भडांगे, पंकज भारसकर, मनोज शिंदे, बाळू शेंडगे, सागर निकम, गौरव पाटील, सागर साळवे, भरत चौधरी, ज्योती चौधरी, विलास खेमनार आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
खानदेश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्वशाखीय राज्यस्तरीय माळी समाज वधूवर परिचय मेळावा राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिरात संपन्न झाला. खानदेश माळी महासंघ आयोजित वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटन डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच वधूवर पुस्तिका प्रकाशन मुरलीधर महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख मान्यवर माळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष संतोष इंगळे, प्राचार्य डॉक्टर सुरेश नंदन वसंतराव पाटील, हनुमंत वाडिले, हिलाल माळी, सौ भारती माळी, माळी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, सुभाष जगताप, विलासराव माळी, मधुकर माळी, गुलाब माळी, प्राचार्य बी बी महाजन, शंकरराव खलाने, मिलिंद सोनवणे, आर के माळी, विजय महाजन, प्राचार्य एस टी चौधरी, प्राचार्य बी एच जाधव, कैलास माळी, कैलास पाटील, सुमित चौधरी, महेंद्र जगताप, परमेश्वर माळी, आसाराम माळी, राकेश बोरस्ते, प्रकाश महाजन, दीपक माळी, अशोक जाधव, गोरख माळी यांच्यासह खानदेश माळी महासंघाचे समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशवंत माळी. आमचे मूळ गाव बोरकुंड, पण आम्ही स्थायिक धुळ्यालाच असतो. मामांचे नाव दिनेश गंगाराम महाले, ज्ञानेश्वर गंगाराम महाले. गाव लहान खेडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मामांचे कुळ महाले, स्वतःचे कुळ जाधव. अपेक्षा सुसंस्कृत, उच्च शिक्षित, परमनंट जॉब, निर्व्यसनी. धन्यवाद.
नमस्कार. आज खानदेश माळी महासंघ वधूवर परिचय मेळावा आज धुळे शाहू नाट्यगृह इथं संपन्न झाला. मोठ्या उत्साहात हा संपन्न सोहळा पार पडला. खानदेश माळी महासंघातर्फे हा वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज असल्याने आज समाज हा विखुरला गेलेला आहे आणि काही लोक खेड्यागावातून मोठ्या शहरांमध्ये कामानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेले आहेत व समाज विखुरला गेल्या कारणाने वधूवर परिचय मेळावा हा अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आज आम्ही शाहू महाराज नाट्यगृह धुळे इथे हा सोहळा आम्ही आज सर्वात थाटामाटात संपन्न झालेला आहे. खूप समाज बांधवांची खूप उपस्थिती ही एकदम मोलाची प्रार्थनीय ठरलेली आहे. खूप जनसमुदाय, माळी समाज हा मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला. आमच्या या मेळाव्यामध्ये आम्ही एक पुस्तिका प्रकाशन केलेलं आहे. त्या पुस्तिकेमध्ये जवळपास 270 ते 300 लोकांच्या नोंदी झालेल्या आहेत. आम्ही या एकदम चांगल्या प्रकारे पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या पुस्तिकेमध्ये आम्ही मुलांचे फोटो, त्यांचं शिक्षण, त्यांचा हुद्दा, त्यांची नोकरी, तसंच त्यांचे मोबाईल नंबर, कारण वधू व वर या दोघांचे आम्ही घेतलेले आहे, कारण पुढच्या काळामध्ये त्यांना आपला योग्य जोडीदार कसा निवडता येईल या म्हणून आम्ही उत्तम प्रकारे असं एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे. या मेळाव्यामध्ये अनेक लोकांनी सहभाग नोंदवला आणि काही लोकांनी आर्थिक परिस्थिती जोपासून आम्हाला सहकार्य केलं. कोणी श्रमातून आम्हाला योगदान दिलं.
अशा प्रकारे हा सोहळा आज सर्व माळी समाजाच्या बांधवांमध्ये हा उत्साहात संपन्न झाला. आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, बऱ्याच लोकांनी चांगल्या प्रकारे भाषणही केले. आपण सगळेजण आपण आयोजक आलात, आपले सर्वांचे मनापासून आभार. खानदेश माळी महासंघातर्फे सर्वांचं आभार व धन्यवाद.
दरम्यान यावेळी वधूवर परिचय मेळाव्याला उत्तर महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून आलेल्या वधूवर मुलामुलींचा परिचय करून देण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाषनगर गल्ली नंबर 14 या ठिकाणी बंधुभाव मित्र मंडळाच्या वतीनं श्री म्हसोबा मंदिर यात्रा उत्सव संपन्न झाला. सदर म्हसोबा यात्रा उत्सव गेल्या 40 ते 50 वर्षांपासून सुरू असून म्हसोबा यात्रा उत्सव निमित्तानं म्हसोबा मंदिरात सकाळी म्हसोबा महाराजांचा अभिषेक करण्यात आला. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य देऊन पूजा करण्यात आली. यावेळी यात्रा उत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. परिसरातील भाविकांसाठी महाप्रसाद देखील यावेळी संपन्न झाला.
दरवर्षाप्रमाणे सुभाषनगर भागातील जुने धुळे आम्ही म्हसोबा यात्रा उत्सव दरवर्षाप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. आमचे सर्व आमचे बंधू मित्रमंडळ, आपले आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब हिलाल माळी, आपला दिलीप नाना, राजूभाऊ माळी आणि आमचे एकनाथ दादा माळी, प्रकाश महाले, रत्नाकर नाना आणि त्यांच्या सहपरिवार या निमित्ताने आम्ही कार्य, मुकेश माळी, आपला सुनील माळी.
यावेळी हिलाल माळी, चुडामन मोरे, नंदुलाल फुलपगारे, सचिन बडगुजर, रत्नाकर माळी, आकाश परदेसी, राज माळी, राहुल माळी, एकनाथ माळी, गोरख पाटील, दिलीप माळी, राजेंद्र जाधव, प्रमोद खैरनार, प्रकाश महाले, राकेश माळी, छोटू चौधरी, राजेंद्र तुपे, रुपेश माळी, मनोज चौधरी, जयेश जाधव, विशाल जगताप, योगेश चौधरी, राजेश माळी, शत्रुघ्न तावडे, किरण फुलपगारे, रवींद्र माळी तसेच परिसरातील भाविक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.